बसस्थानक इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो भेट. गृहरक्षकांना प्रतिमा भेट देत सेलू बसस्थानक इथं शिवजयंती मोठ्या उत्साहात केली साजरी. दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त होमगार्ड रवींद्र वानखडे यांनी सेलू बस स्टॉप सुरेश निहारे वाहतूक नियंत्रण घनश्याम हिरवानी साफसफाई कर्मचारी यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो भेट देण्यात आला व आजच्या युवा पिढीला छत्रपती शिवाजी महाराज कळले पाहिजेत यासाठी महाराजांबद्दल माहिती पटवून दिली. अखंड हिंदुस्थानचे कुलदैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी गडावर झाला होता. शिवाजी महाराजांनी भारतीय नौदलाचा शोध लावला होता. शिवाजी महाराजांनी विजापूरच्या ढासळत्या आदिलशाहीमधून स्वतःचे स्वतंत्र राज्य निर्माण केलं. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी रायगड किल्ल्यावर झाला होता. शिवाजी महाराजांनी किल्ले रायरेश्वर इथं स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजी महाराज आणि राजाराम महाराज होते. शिवाजी महाराजांना सखुबाई, रानूबाई, अंबिका, दीपा, राजकुंवरबाई आणि कमळाबाई या सहा कन्याही होत्या. शिवाजी महाराजांची कार्यपद्धती नेमकी असायची. एखादी मोहीम आखल्यानंतर गड उतार झाल्यापासून ते पुन्हा गडावर येईपर्यंत कशी कामं करायची याचे व्यवस्थापन चोख असायचे. अशा प्रकारे शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली व सेलू बस स्टॉप या ठिकाणी प्रतिष्ठित नागरिक व वाहतूक नियंत्रण कक्षाचे नागरिक उपस्थित होते. Bureau report Atul Kakade, Navswarajya news, तालुका प्रतिनिधी, सेलू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.